नमस्कार मित्रांनो, 11 फेब्रुवारीपासून जवळपास सगळ्या जिल्ह्यांचे पोलीस भरतीचे ग्राउंड सुरू होत आहे आणि यामध्ये तुमच्याकडे एक जरी यातील कागदपत्र नसेल तर तुम्हाला मैदानी चाचणीसाठी प्रवेश भेटणार नाही. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करायचा नाही. या व्हिडिओमध्ये बघणार आहे की आपण ग्राउंडपूर्वी लागणारी कोणकोणती महत्त्वाची कागदपत्रे, तसेच ग्राउंड दिवशी नेमकी कोणती डॉक्युमेंट चेकिंग केली जातात आणि ग्राउंड नंतर तुमचे कोणते डॉक्युमेंट चेकिंग केले जातात हे देखील सांगणार आहे. आणि कोणत्या डॉक्युमेंट्स नसेल तर तुम्हाला डायरेक्ट तिथूनच रिजेक्ट केलं जातं, हे देखील या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी डिटेलमध्ये व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघूया ते डॉक्युमेंट्स. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ॲप्लिकेशन फॉर्म आणि मैदानी चाचणीसाठीचे ॲडमिट कार्ड. ॲप्लिकेशन फॉर्म म्हणजे तुम्ही जो फॉर्म भरताना जो फॉर्म होता तो आणि मैदानी चाचणीचे ॲडमिट कार्ड येऊन जाईल. त्याचं Original आणि Xerox कॉपी हे दोन दोन सोबत ठेवायचं आहे. त्याचबरोबर दुसरं आहे आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा मतदार ओळखपत्र. हे तुम्हाला गेटमध्ये जाण्यापूर्वीच यामधील एक तरी डॉक्युमेंट्स लागते. शक्यतो आधार कार्ड जवळ ठेवा आणि त्याचे दोन दोन झेरॉक्सही घ्या. आणि तुम्ही बऱ्याच विद्यार्थ्यांनी अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तिसरं आहे 10वी 12वी उत्तीर्ण प्रमाणपत्र आणि गुणपत्रक, म्हणजे बोर्ड सर्टिफिकेट आणि मार्कशीट, आणि पदवीधर असल्यास ग्रॅज्युएशन सर्टिफिकेट हे Original आणि दोन दोन झेरॉक्सचे सेट देखील जवळ ठेवायचे आहेत. ज्यांनी ग्रॅज्युएशनवर फॉर्म भरले त्यांनी ग्रॅज्युएशन सर्टिफिकेट. तर या पुढचं डॉक्युमेंट आहे चौथा, डोमासाईल, म्हणजेच महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असल्याचा पुरावा, अधिवास प्रमाणपत्र. अतिशय महत्त्वाचं कागदपत्र आहे, कारण आपल्याला माहिती आहे डोमासाईल आणि नॉन क्रिमिलेयरमुळे भरपूर विद्यार्थी ग्राउंडपूर्वीच त्यांना बाद केलेला आहे. त्यामुळे हे डॉक्युमेंट Original आणि दोन दोन Xerox सोबत ठेवा. तसेच caste certificate, SC, ST, OBC, NT, SBC, EWS प्रवर्गातील उमेदवारांसाठी, ज्यांनी कास्टमधून फॉर्म भरलेला आहे त्यांना त्या कास्टच्या आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी हे कागदपत्र 100%च लागते. यावर व्यवस्थित जन्मतारीख बघा आणि Original पण ठेवा आणि दोन दोन Xerox पण ठेवा आणि चॅनल आपला सबस्क्राईब करायचा आहे. 6 नंबरचा आहे OBC, NT, SBC, EWS प्रवर्गातील उमेदवारांसाठी चालू आर्थिक वर्षातील नॉन क्रिमिलेयर. अतिशय महत्त्वाचं डॉक्युमेंट्स आहे. आपण आधीच सांगितलेलं आहे, डोमासाईल आणि नॉन क्रिमिनल म्हणजे सगळ्यात महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहेत. यावर हे चालू आर्थिक वर्षातील आहेत का हे देखील आपण चेक करायचं आहे. सातवं डॉक्युमेंट्स आहे लिव्हिंग सर्टिफिकेट, म्हणजेच शाळा सोडल्याचा दाखला आणि याला पर्यायी बोनाफाईड देखील चालतोय. आणि त्याचबरोबर अजून एक डॉक्युमेंट चालतंय, कारण याबद्दल बऱ्याच विद्यार्थ्यांच्या कमेंट येते, त्यामुळे आपण ह्याच व्हिडिओमध्ये थोड्या वेळानंतर डिटेलमध्ये सांगणार आहे ह्या बाबतीत. त्यामुळे अजिबात घाबरून जाण्यास कारण नाही जर शाळा सोडल्याचा दाखला नसेल तर, कारण हे डॉक्युमेंट्स पण महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर इतर डॉक्युमेंट्स बघूया. पासपोर्ट आकाराचे अद्ययावत फोटो, म्हणजे आपण जो फॉर्म भरताना जो फोटो दिलता अगदी तोच फोटो 4 ते 5 फोटो जवळ ठेवायचे आहेत. आणि NCCमधून फॉर्म भरला असेल तर तुमचं NCC प्रमाणपत्र लागतंय. खेळाडू प्रमाणपत्र म्हणजे स्पोर्टमधून फॉर्म भरला असेल तर. आणि वाहन चालक परवाना ड्रायव्हरसाठी, म्हणजेच ड्रायव्हर पदासाठी ड्रायव्हिंग लायसन हे कंपल्सरी लागते. त्याचबरोबर भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त जर प्रमाणपत्र त्यातून जर तुम्ही फॉर्म भरला असेल आणि तुम्हाला ते लागू होत असेल तर ते देखील Original आणि दोन दोन Xerox लागतात. आणि होमगार्ड आणि माजी सैनिकांचं तेही प्रमाणपत्र त्यांना लागतेच.
आता आपण मगाशी बोललो होतो की कोणते कागदपत्र नसतील तर पर्यायी कागदपत्रे चालतात. तर शाळा सोडल्याचा दाखला, जन्माचा दाखला किंवा बोनाफाईड या तिन्हीमधील एक जरी तुमच्याकडे डॉक्युमेंट असेल तरी देखील चालून जाते. कारण कसं होतंय, नवीन विद्यार्थी जे 12वी पासआउट झालेले असतात त्यांचं शाळा सोडल्याचा दाखला अजून कॉलेजमध्ये असतो आणि बोनाफाईडसुद्धा घेणं त्यांना पॉसिबल नसते. तर त्यांना पर्यायी डॉक्युमेंट हे जन्माचा दाखला देखील चालून जाते. म्हणून तिन्हीमधील एक डॉक्युमेंट Original आणि Xerox सोबत ठेवा. तर हे होते आपण पूर्णपणे डॉक्युमेंट डिटेलमध्ये तुम्हाला सांगितले कोणकोणते, याचा स्क्रीनशॉट घ्या स्क्रीनचा. आणि आता आपण बघणार आहे मैदानी चाचणी दिवशी डॉक्युमेंट्स कशी चेकिंग केली जाते. आता सुरुवातीला तुम्ही ग्राउंडवर एंट्री होण्यापूर्वी तुमचं आधार कार्ड बघितलं जाते. त्याचबरोबर एकदा तुम्ही ग्राउंडमध्ये गेला की 20 ते 30 जणांचा ग्रुप केला जातो. त्यामध्ये प्रत्येक ग्रुपसाठी एक संबंधित अधिकारी नेमतात, म्हणजे कोण पोलीस अंमलदार वगैरे असते ते प्रत्येक ग्रुपसाठी एक नेमतात. तो अधिकारी तुम्हाला डॉक्युमेंट चेकिंग टीमकडे घेऊन जातो. तर म्हणजेच काय, तर तिथं टेबल खुर्चीवर अशी डॉक्युमेंट चेकिंगसाठी एक वरिष्ठ अधिकाऱ्यांची टीम असते. तर त्यांच्या पुढे नेऊन तुम्हाला बसवतात आणि ते तुम्हाला सांगतात की Original डॉक्युमेंट्स एका हातात आणि Xerox एका हातात काढून ठेवायचं. म्हणजे तुम्हाला फाईलमधून ते आधीच बाहेर काढून ठेवायचं आणि एका लाईनने प्रत्येक असं मुलगा असं ते चेकिंग केलं जातं आणि ते डॉक्युमेंट स्कॅन करून तुम्हाला Original मागे देतात आणि Xerox काय आहे ते त्यांच्याजवळ ठेवतात. आणि डॉक्युमेंट चेकिंग एकदा झाले की मग तुम्हाला ते संबंधित पोलीस अंमलदाराला सांगतात की यांना ग्राउंडसाठी घेऊन जावं. तर हे होते पूर्णपणे डॉक्युमेंट्स कसं चेकिंग केले जाते. आता आपण बघूया ग्राउंडवर डॉक्युमेंटची कशी काळजी घेतली पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डॉक्युमेंट्स हे वॉटरप्रूफ फोल्डर फाईलमध्येच ठेवायचं. म्हणजे अशी फाईल की ज्याला चेन वगैरे असलं पाहिजे चांगली, म्हणजे जरा चांगले पैसे गेले तरी चालेल, चांगली इन्व्हेस्टमेंट करा फाईलवर, कारण आपण एक भावी पोलीस आहे, कंजूसपणा अजिबात केला नाही पाहिजे. दुसरं, Original वेगळा सेट आणि Xerox वेगळा सेट हे आधीच करून ठेवायचं फाईलमध्ये, म्हणजे तिथं कसं तारांबळ उडणार नाही जास्त. आणि जे काही त्यांनी आधी एक 4 दिवस आधी PDF म्हणजे एक परिपत्रक येतं आहे, त्यात त्यांनी क्रमानं सांगितलेलं असतं डॉक्युमेंट्स कोणते, 1 नंबरला 2 नंबरला कोणतं, त्याप्रमाणे अगदी क्रमाने डॉक्युमेंट्स लावा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डॉक्युमेंट्स हरवणार नाही त्याची काळजी करा. कारण काय होतं, त्यावेळेस आपण एकदम ग्राउंडच्या प्रेशरमध्ये असतो आणि डॉक्युमेंट्सच्या आणि फाईलकडे जास्त लक्ष नसते. बऱ्याच विद्यार्थ्यांचे तिथे डॉक्युमेंट्स हरवलेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ग्राउंड चालू होण्यापूर्वी बॅग फाईलमध्ये ठेवा. आताच आपण सांगितलं की डॉक्युमेंट्स ग्राउंड आपलं चालू होण्यापूर्वी फाईल आपली पूर्ण क्लोज करून आपल्या फाईलमध्ये ठेवायचे, जेणेकरून तुमची फाईल वगैरे मिसिंग होणार नाही. तर हे होती आपण डॉक्युमेंटची कशी काळजी घेतली पाहिजे ती या बाबतीत आपण तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये सांगितलेलं आहे तुम्हाला. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करायचा आहे. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की कमेंट करा आणि ग्राउंड संबंधित कोणतीही जरी अडचण असती तरी तुम्ही मला कमेंट करू शकताय किंवा मी माझं तुम्हाला कॉन्टॅक्ट देईन, तिथे तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकताय कोणत्याही संबंधित तुम्हाला मदत पाहिजे असेल तर. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय हिंद आणि ग्राउंडसाठी तुम्हाला सगळ्यांना ऑल the best.